हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आपल्या संस्कृतीत पूर्वीपासूनच चेहऱ्या एवढं महत्त्व पायाला दिलेलं आहे. स्वच्छ व सुंदर पाय सौंदर्याचं एक लक्षण आहे, परंतु पायांना भेगा जाणे ही बऱ्याच महिलांना होणारी समस्या आहे. त्यामुळे त्या सुंदर छान दिसणाऱ्या चप्पल किंवा सँडल्स घालू शकत नाहीत किंवा पायांच्या भेगा दिसू नयेत म्हणून त्या घालणं सुद्धा टाळतात. भेगा या शरीराच्या कोणत्याही भागावर पडू शकतात, पण त्या स्पेशली पायांच्या टाचेवर आणि बोटांच्या मध्ये पडतात. आपल्याकडे सौंदर्य म्हटलं की केस आणि फक्त त्वचेची काळजी घेतली जाते, पायांकडे दुर्लक्ष केलं जातं. दररोज आपण साधारणतः 1800 पावलं चालतो व पायांच्या तलव्यामध्ये 42 मांसपेशी, 26 हाडे आणि 29 जॉईंट्स असतात. रिफ्लेक्सोलॉजी प्रमाणे पायामध्ये बिंदू असतात, ते शरीरातील अवयव आणि ग्रंथी यांच्याशी निगडीत असतात. त्यामुळे आपलं आरोग्य ही पायाशी निगडीत आहे. बऱ्याचदा रोगाचं निदान करण्यासाठी व चिकित्सा करतानाही या बिंदूंचे विशेष महत्त्व आहे. 5000 वर्षापूर्वी देखील पायांना भेगा पडण्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये आहे. त्यावरील उपचार देखील आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. पाय एक कर्मेंद्रिय आहे, त्याला दररोज अभंग करावा, त्यांना आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होतं, दीर्घायुष्य लाभतं आणि पायांचे आजार देखील लवकर होत नाहीत. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायांना भेगा पडण्याच्या समस्येवर काही घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, आपण पायांना भेगा पडण्याच्या समस्येवर उपाय जाणून घेण्या अगोदर पायांना भेगा का पडतात यामागची कारणे समजून घेऊया. दिवसभर तासनतास उभं राहणं, स्थूलता, टाचा उघड्या असणाऱ्या चपला किंवा बूट सतत वापरणं, चालण्याची चुकीची पद्धत, अति उष्ण तापमान, सतत थंड पाण्याशी संपर्क, रुक्ष त्वचा, जीवनसत्वे, खनिजांची कमतरता, घर्मग्रंथीचे कार्य योग्य प्रकारे न होणे, कमी घाम येणं व थायरॉइड ग्रंथीची कार्यक्षमता कमी होणं यामागची कारणे आहे. फ्रेंड्स, ज्या लोकांना मधुमेह आहे त्या लोकांनी पायांची विशेष काळजी घेतली पाहिजे. फ्रेंड्स, ज्या लोकांना मधुमेह आहे त्या लोकांनी पायांची विशेष काळजी घेतली पाहिजे. पायांच्या भेगा हा खरं तर कमीत कमी त्रासदायक आजार आहे, परंतु या भेगा जेव्हा खोलवर जातात तेव्हा डॉक्टरांकडून उपाय करून घ्यावे लागतात. त्यामुळे सुरुवातीला जर लक्ष दिले तर पुढील उपचार आणि नुकसान टाळता येतात. विशेषतः ज्यांना डायबिटीज झालेला आहे त्यांना काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचं कारण म्हणजे या भेगा खोलवर गेल्यास संसर्ग होऊन पाय सडण्याची क्रिया सुरू होऊ शकते. त्यामुळेच डायबिटीजच्या रुग्णांनी पायाला खूप महत्त्व दिलं पाहिजे व त्याची योग्य काळजी घेतली पाहिजे. आता आपण पायांच्या भेगांवर काही घरगुती उपाय जाणून घेऊया. पहिला आहे पायांची मसाज करा. 1 चमचा लोणी, पाव चमचा आंबे हळद एकत्र करून त्याने पायांची मसाज करा.
अर्ध्या तासांनी पाय धुवावे आणि नियमित पेडिक्युअर करावे. डायबेटीसच्या रुग्णांनी कोमट पाण्यात शॅम्पू टाकून पाय धुवावे. नंतर पाय पुसून वॅसलीन लावून सॉक्स घाला आणि नियमित आपले पाय तपासा. दुसरं आहे, घरामध्येच पेडिक्युअर करा. पेडिक्युअर करून तुम्ही पायांच्या टाचा आणि त्वचेवर जमा झालेली धूळ, माती आणि मृत पेशींच्या त्वचेची समस्या दूर करू शकता. पेडिक्युअरमुळे त्वचा एक्सफोलिएट होते, नखे देखील सुंदर दिसू लागतात, रुक्ष आणि कोरडी झालेली त्वचा मऊ होते. मसाजमुळे पायातील रक्तप्रवाह वाढण्यास मदत होईल. तिसरं आहे, क्रीम लावा. टाचांना पडलेल्या भेगा दूर करण्यासाठी हर्बल क्रीम किंवा आयुर्वेदिक तेलाचा वापर करा. हलक्या हाताने टाचांचा मसाज करा, जेणेकरून भेगांमुळे तुम्हाला अधिक त्रास होणार नाही. नियमित उपाय केल्यास टाचांच्या भेगा कमी होतील. चौथा आहे, नारळाचे तेल लावा. पायांच्या टाचांना भेगा पडू नये यासाठी तुम्ही पायांच्या टाचांना खोबरेल तेल लावा. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. नारळाच्या तेलात नैसर्गिक फॅट असतात, जे त्वचेचे पोषण करण्यास मदत करतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या पायांच्या टाचांची काळजी घेण्यासाठी कोमट तेलाने मसाज करा. पाचवं आहे, कोरफड जेल लावा. कोरफड जेल त्वचेसाठी खूप फायदेशीर मानले जाते. हे मॉइश्चरायझिंग एजंट सारखे काम करते. भेगा पडलेल्या टाचांच्या त्रासापासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही पायांवर कोरफड जेल लावू शकता आणि कोरफड जेल लावल्यानंतर पाय चांगले झाकून ठेवावे. सहावं आहे, पायांच्या टाचांना मध लावा. मध त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. मध हे त्वचेला नैसर्गिकरित्या मॉइश्चराइज करण्याचे काम करते. यात आढळणारे अँटीसेप्टिक गुणधर्म भेगा पडलेल्या टाचांना बरे करण्याचे काम करतात. सर्वात प्रथम पायांना स्वच्छ धुवा, पायांना कोरडे करा आणि त्यानंतर पायांना मध लावा. जर तुमच्या पायांना भेगा पडल्या असतील तर घरगुती उपायांबरोबरच तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर तुम्ही जास्त पाण्यात जाऊ नका. जास्तीत जास्त तुमचे पाय कोरडे ठेवण्याचा प्रयत्न करा. चिखल किंवा माती असलेल्या ठिकाणी जाऊ नका. या सर्व गोष्टींचे पालन केल्यास तुमच्या पायांच्या टाचा सुरक्षित राहतील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.